जरांगे पाटील समजून घेताना मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि समोर आलेलं राजकारण, त्या राजकारणाचे पापुद्रे जसे समोर येतात आणि गळून पडतात, म्हणून जरांगे यांची भूमिका समजून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि यामागची भूमिका समजून घ्या. नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन अनेक विश्लेषक वेगवेगळ्या अँगलनं त्याचं ॲनालिसिस करतात, परंतु आज मी तुमच्यासमोर जी बाजू मांडणार आहे त्या बाजूवरती, त्या दृष्टिकोनातून कोणीच त्याचं ॲनालिसिस केलेलं नाही असं मला तरी वाटतं. मराठा आरक्षणाच्या प्रश्नाकडे आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे कुणी जात म्हणून पाहत असेल, कुणी जातीचा प्रश्न म्हणून पाहत असेल, कुणाला त्यामध्ये राजकारण दिसत असेल, कुणी त्यामध्ये राजकीय फायदा पाहत असेल, तर कुणी त्याकडे जातीय द्वेष म्हणूनही पाहत असेल. परंतु मित्रांनो, यामधलं एक सत्य आहे आणि ते म्हणजे जात कुठली जरी असली तरी ती जात, तो जातीचा समुदाय हा व्यवस्थेचा, समाजाचा एक भाग असतो आणि ती व्यवस्था, तो समाज अशा असंख्य जातींनं बनलेला असतो. थोडक्यात त्या घटकाचा, त्या समुदायाचा, त्या जातीचा प्रश्न त्या व्यवस्थेला निश्चितपणे दिशा देत असतो आणि त्या व्यवस्थेमध्ये बदल करण्यासाठी कारणीभूत ठरत असतो. मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट समोर आलेली आहे आणि ती म्हणजे जरांगे पाटील कुठल्याही पक्षाचे नाहीत, कुठल्याही राजकारणाच्या फायद्यासाठी नाहीत, हे मात्र सत्य आहे. कारण त्यांच्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये असा कुठलाही राजकीय डाग त्यांच्यावरती नाही किंवा कुठल्या तरी राजकीय पक्षासाठी काम केलं, कुठल्या तरी राजकीय नेत्यासाठी काम केलं हे त्यांच्या भूतकाळामध्ये दिसत नाही. म्हणून अशी जी स्वयंभू नेतृत्व असतात, जे समाजासाठी वाहून घेतलेले असतात, त्यांना कुठेतरी झुकविण्याचा, त्यांना आपल्या बाजूने वळविण्याचा, त्यांच्याकडून राजकीय फायदा करून घेण्याचा किंवा त्यांना वापरून घेण्याचा डाव आणि अपेक्षा आणि त्या दृष्टीनं राजकीय पेरणी हा प्रत्येक जण करत असतो. आणि नेमकं या आंदोलनाच्या बाबतीत तेच झालं. जरांगे पाटील यांनी आपल्या मनातील टोकाच्या भावना, टोकाच्या भूमिका आत्तापर्यंत बोलून दाखवल्या नव्हत्या आणि जेव्हा त्या स्पष्ट झाल्या तेव्हा मात्र प्रत्येकाच्या पायाखालची वाळू सरकली. कारण सुरुवातीला प्रत्येक राजकीय पक्षाला आणि प्रत्येक मोठ्या राजकीय नेत्याला असं वाटत होतं की जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण आणि त्यांचं आंदोलन हे आपल्या राजकारणासाठी पूरक बाजू आहे. कोणाला वाटत होतं की ते जे भूमिका मांडतायत त्या भूमिकेतून आपला राजकीय फायदा आहे. अशा दोन्ही बाजूनं विरोधक आणि सत्ताधारी त्या आंदोलनाकडे पाहत होते आणि त्या दोघांच्या या संभ्रमातून जरांगे पाटील यांना कुठेही अडचण आली नाही आणि हे आंदोलन विस्तारत गेलं. सांगायचं तात्पर्य एवढंच की छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड असो अथवा आजचा कालखंड असतो, प्रस्थापित राजकारणांचे समूह, प्रस्थापित राजकारणांच्या टोळ्या या परकीय शत्रूपेक्षा किंवा आदिलशाही मोगलापेक्षा वेगळ्या नाहीत. कारण अशा परिस्थितीमध्ये एखादं स जनसामान्य एखाद्या जनसामान्य शेतकरी, गरीब, कष्टकरी कुटुंबातील एखादं नेतृत्व जर उद उदयाला येत असेल आणि ते जर वेगळ्या स्वरूपातल्या मागण्या घेऊन या सामान्य माणसाचे प्रश्न मांडत असेल, त्यांच्या हिताची जर बाजू बाजू घेत असेल, त्याला समजून घेण्यासाठी कुणीही पुढे येत नाही आणि त्याला दाबण्याचा प्रयत्न वारंवार होतो. जसा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या कालखंडामध्ये झाला, त्यांना स्वराज्य स्थापनेमध्ये झाला, अगदी तीच परिस्थिती. एकतर कुठल्या तरी टोळीच्या बाजूनं वळणं, त्यांचं दास्यत्व स्वीकारणं किंवा विरोधाकडे झुकणं यापेक्षा वेगळा पर्याय समोर राहत नाही. जेव्हा तुम्ही स्वयंभू असता, जेव्हा तुम्ही स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या आत्मविश्वासावर पुढे जात असता, तेव्हा तुम्हाला खेचण्यासाठी, तुम्हाला दाबण्यासाठी हे राजकारण पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि आजही चालत आहे. आणि त्यामुळेच जरांगे पाटील यांना थांबवण्यासाठी, त्यांचं स्वत्व संपविण्यासाठीच हे एस I टीसारखं शस्त्र उचलण्यात आलेलं आहे. जनसामान्य माणसांनी हे समजून घ्यावं की पक्ष, पक्षाचं राजकारण हे आपल्यासाठी नाही. अशा पक्षांचं समर्थन करणे म्हणजे एखाद्या मोगलाईचं, एखाद्या आदिलशाहीचं, एखाद्या निजामशाहीचं समर्थन करण्यासारखं आहे. जात कुठली जरी असली तरी नेतृत्व हे मातीतलं असलं पाहिजे, नेतृत्व हे आपल्या अवतीभोवतीचं असलं पाहिजे आणि ते नेतृत्व आपल्यासारख्या फाटक्या तुटक्या माणसांच्या समस्या घेऊन पुढे आलेलं असलं पाहिजे. या निमित्ताने एवढंच. धन्यवाद.